आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
तुम्हाला आपलं दुःख दिसतंय महाराणी, परंतु रामाचं दुःख नाही दिसून येत आहे. राम निर्दोष आहे. तो देखील तितक्याच वेदना सहन करतोय जितक्या तुम्ही, कदाचित तुमच्याहूनही अधिक, परंतु तो कुणाला ते दुःख दाखवू शकत नाही. महाराणी सुनैना, राम तुमच्याकडून सांत्वन मागायला आणि तुमचं सांत्वन करायला आला आहे. तुम्ही जर अशाच प्रकारे दुःखी राहाल तर मग त्याला धीर कसा द्याल?
महाराज, मी काय करू? ही सारी माझ्या मोहाची दुर्बलता आहे. राम, जरी मी सीताला स्वतः जन्म दिला नसला तरीही ती मला सर्वात अधिक प्रिय आहे.
तुम्हाला आपलं दुःख दिसतंय महाराणी, परंतु रामाचं दुःख नाही दिसून येत आहे. राम निर्दोष आहे. तो देखील तितक्याच वेदना सहन करतोय जितक्या तुम्ही, कदाचित तुमच्याहूनही अधिक, परंतु तो कुणाला ते दुःख दाखवू शकत नाही. तो किती सहन करतोय ते लक्ष्मणाला विचारा. तो दर क्षणाला, दर पळाला त्याचा साक्षीदार आहे. अगदी वनवासाप्रमाणे आजही लक्ष्मण निद्रेचा त्याग करून प्रतिपळ, प्रतिक्षण केवळ आपल्या भावाच्या पीडेला पाहत बसतो. दोघांनाही तुमच्या ममतेच्या आसऱ्याची आवश्यकता आहे. यांना हृदयाशी लावून सांत्वन करा महाराणी.